नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही पंढरपूरला जाऊन दर्शन करून आलो आहे. विठुरायाच्या तिथं फोन अलाउड नव्हता म्हणून जास्त काय दाखवू नाही शकलो, तरी पण थोडा शूट घेतलेला आहे, ते पहिल्या ब्लॉगमध्ये दाखवेल. पंढरपूरच्या मंदिरापासून आम्ही निघालो आहे. तिथून इथं बाजीराव पेशवे विहीर लागते बघा, ती विहीर दाखवतो तुम्हाला. बघा, ही विहीर आहे ती. विहीर बघा मित्रांनो ही.